मी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय ह्या कारणामुळे घेतलेला आहे की इथे राज्यकर्त्यांनी, जे कोणी राज्यकर्ते होते त्यांनी इथे कुठल्याही सुविधेकडं व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही आहे. इथे ट्रॅफिकची व्यवस्था नाही आहे, ड्रेनेजची व्यवस्था प्रॉपर ट्रॅकमध्ये नाही आहे, वॉटर सिस्टीम जी आहे ती व्यवस्थित नाही आहे. बरेचसे इथं असे काही मुद्दे आहेत की ज्यांच्याकडे ह्या राज्यकर्त्यांनी आत्तापर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. आणि केंद्रामध्ये सरकार जे आहे ते भाजपाचं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा भाजपाचं सरकार आहे. आणि इथले स्थानिक जे मतदार आहेत ते काय जात बघून किंवा काय असं बघून मतदान करणार नाहीत अशी मला खात्री आहे. आणि म्हणूनच मी ह्या भाजप पक्षामध्ये यायचा निर्णय घेतलेला आहे. भाजप पक्षच हा एकमेव असा पक्ष आहे जो अनकरप्टेड आहे आणि तो हा या अख्ख्या सर्वांगीण प्रभागाचा विकास करू शकतो, नवे नव्हे तर पूर्ण पुणे शहराचाच विकास करू शकतो अशी मला खात्री आहे. म्हणून मी ह्या पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
भाजपच तुम्हाला बळ देईल किंवा भाजपच्याच आधारे तुम्ही इथे विकास करू शकता असं का वाटतं तुम्हाला?
कारण केंद्रामध्ये सरकार भाजपाचं आहे, राज्य शासनामध्ये सरकार भाजपाचं आहे आणि पुणे महानगरपालिका ही सुद्धा भाजपच घेऊ इच्छित आहे, म्हणजे करू शकेल असं मला खात्री वाटते.
आता धनकवडी आणि कात्रज हा जो परिसर आहे बराच अनधिकृत बांधकामांमुळं, छोट्या छोट्या रस्त्यांमुळं, कचऱ्याच्या समस्यामुळं हा बकाल झालेला भाग आहे की एका दृष्टीने ह्या दृष्टीने ह्या भागाकडे बघितलं जातं. तर नेमकं तुम्ही ह्या भागात काय देणार आहात, नेमकं काय देऊ इच्छित आहात?
बरोबर. ह्या भागामध्ये तोच आम्हाला विकास करायचा आहे की जो आत्ता राज्यकर्त्यांनी केलेला आहे जो कारभार, तर तो सगळा पुसून काढायचा आहे. कचराचा विषय असो, ड्रेनेजचा विषय असो, ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत ह्या आम्ही सुरुवातीलाच या विषयातून क्लिअर करून टाकणार आहे.
काय करायला हवं होतं पूर्वीच्या सरकारने, राष्ट्रवादी महापालिकेत जे सरकार होतं त्यांनी पूर्वी काय करायला हवं,
आता इथल्याच प्रभागात जर आम्ही पाहिलं तर जिथं खर्च करायची गरज नव्हती तिथं डबल डबल खर्च केलेले आहेत.
नेमकं काय केलं त्याचं?
रस्त्याचे सुधारीकरण असू द्यात किंवा काही असू द्यात, म्हणजे ऑलरेडी जे रस्ते चांगले होते ते परत खणून परत कॉन्क्रिटीकरण केलेले आहे. जिथं ड्रेनेज सिस्टीम व्यवस्थित असताना सुद्धा ती ड्रेनेज लाईन त्यांनी व्यवस्थित असताना जमलेलं नाही त्यांना हे करण्यासाठी.
आता काय नेमकं तुम्ही काय करणार, म्हणजे काय योजना काय आहे तुमच्या पुढे?
आता योजना येणारे आम्ही 15 दिवसात आम्ही जाहीर करतो. आत्ता सध्या तर काही जाहीर करत नाही आहे.
बरोबर, तुम्ही हाऊस टू हाऊस आता प्रचार सुरू केला,
हाऊस टू हाऊस आम्ही प्रचार चालू केलेला आहे.
तुमच्याबरोबर आता कोण कोण आहे इथे, किती कार्यकर्ते आहेत?
आता आमच्याबरोबर म्हणजे स्थानिक कार्यकर्ते एक 5-6 जण आहेत आमचे.
हां हां, बरोबर. उमेदवारी मिळेल याचा तुम्हाला विश्वास आहे?
विश्वास.